राज्यातील पावसासंदर्भात आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर मित्रांनो, आपल्याला उद्याच्या दरम्यान राज्यात आपल्याला महाराष्ट्रातील आपल्याला बऱ्याच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला मोठा मुसळधार पाऊस, तर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला मागील काही तासांमध्ये आपल्याला राज्यातील बहुतांश भागात आपल्याला पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तर जाणून घेऊयात उद्या अकरा जुलैला राज्यातील नेमका आता कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच आपल्याला कल्याण, डोंबिवली, वसई विरार इतर इतरही आपल्याला कोकणपट्ट्याच्या आसपासच्या भागात आपल्याला हा पाऊस आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपल्याला विदर्भाचा विचार करायचा झाला तर विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ एकंदरीत सर्वच विदर्भातील भागांमध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. आपल्याला सूर्यदर्शन झालेले आपल्याला मराठवाड्यात आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या सर्वच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे, सातारा, सांगली या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर तसेच रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या आपल्याला इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला फक्त उद्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.